माझा एक मित्र आहे ज्यांनी माझ्यासोबत थिएटर केले बरं का. तो उत्तम सूत्रसंचालन करतो, गायक आहे, वादक आहे. शिवाजी महाराजांच्या महानाट्यामध्ये ज्यांनी बहिर्जी नाईक यांची भूमिका इतकी भारी निभावली की आपल्याला वाटतं की समोर बहिर्जी नाईक उभे आहेत. ज्यांनी लॉचं शिक्षण घेतलंय, त्याला नाट्यशास्त्रामध्ये एम एची डिग्री घ्यायची होती म्हणून त्याच्यासाठी सुद्धा ऍडमिशन घेतलं त्यांनी. आणि अचानक मला दिसतं की त्यांनी पॉलिटिक्समध्ये प्रवेश घेतलाय. महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो उभा राहिलाय. ही जर्नी कशी काय झाली की एक अभिनेता ते राजकारण? मला खूप आश्चर्य वाटलं. मी त्याला फोन केला, म्हणलं कुशल दादा ही जर्नी कशी काय झाली आहे मला ऐकायची. तर आज आपण podcast करणार आहोत kushal shinde यांच्यासोबत. माझा कुशल दादा आणि सगळ्या मित्रमंडळींचा कुशल भाऊ. कुशल दादा, तुझं स्वागत आहे माझ्या podcast मध्ये. तू इतकं काय काय केलंय मला सांगताना मी विसरत होते की कुशल दादांनी काय काय जर्नी केली आहे. तर असं काय आहे का मी विसरले सांगायचं?
खरं तर तू बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहेत, पण मला सांगावीशी गोष्ट वाटते की पुरुषोत्तम करंडक आहे मला दोन हजार चौदा, हे बरोबर आहे. त्याच्यानंतर दोन हजार पंधराचं मला सकाळ करंडक आहे राज्यस्तरीय.
अरे बापरे,
त्याच्यानंतर विजयाबाई मेहतांकडून मला प्राईज आहे ॲक्टिंगचं.
वा,
सुमन करंडक I L S law कॉलेजला माझ्यामुळे पहिल्यांदा मिळाला. त्याच्यानंतर एकांकिका तर खूप केलं, पण
बापरे बापरे,
मिमिक्री आणि व्हॉइस ओव्हर डबिंग हे तर गोष्टी चालू असतातच, अभिनयाचाच भाग येतो.
हां,
आणि महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीकडून मी जेव्हा बी ए करत होतो, थिएटर थिएटरमध्ये बी ए करत होतो, तर त्यावेळेस मी एक महानाट्य केलं होतं वज्रमूठ नावाचं त्यांचं.
हो,
तर त्यामध्ये मी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा रोल केला होता.
हम्म,
तर हे सांगायला मला आवडेल विशेष, कारण की माझी एक बहुजन चळवळीविषयी मला एक आत्मीयता आहे आणि त्याच्यातलं एक मोठं कॅरेक्टर, खूप महान कॅरेक्टर मला करायला मिळालं, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो.
ओके, हम्म, हम्म, हम्म. हम्म. नाही, तू आता एवढं सांगितलं, तू इतके पात्र निभवलेस, तू वेबसिरीज केले, तू पिक्चर केलेत, थिएटर तू तर केलेच आहे, पण एक कलाकार ते राजकारण हा प्रवास कसा काय झाला? म्हणजे तू कसं काय ठरवलं की महानगरपालिकेची निवडणूक लढवायची?
खरं तर हा माझा दुसरा दुसऱ्यांदा प्रयत्न करतो आहे मी.
ओके.
मी मागे दोन हजार सतरालासुद्धा मनसेकडूनच उमेदवारी मिळवली होती याच भागातून, आणि तेव्हा मला चांगला रिस्पॉन्स, म्हणजे बरीच चांगली मतं मिळाली होती आणि लोकांनी मला पाठिंबा दिला होता.
हम्म, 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 हम्म. मत हम्म, ओके. हम्म.
आता यावेळीसुद्धा मी मनसेकडूनच पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळे मला पक्षाशी उमेदवारी मिळाली आहे.
ओके.
मागच्या वेळेचा प्रतिसाद आहे लोकांचा, आणि याचं कारण म्हणजे मी विद्यार्थी सेनेत असल्यापासूनच राजसाहेबांबरोबर म्हणजे सगळे आंदोलनं विद्यार्थी सेनेची चांगली केलेली आहेत. माझी कुठलीही पक्षात सेटिंग नाही पदं मिळवण्यासाठी किंवा तिकीट मिळवण्यासाठी. मी कार्य करून, म्हणजे खरं खराचा कार्यकर्ता आहे मी, हाडाचा कार्यकर्ता आहे मी.
हम्म.
विद्यार्थी सेनेची सगळे आंदोलनं केली आहेत मी, चित्रपट सेनेची आंदोलनं केली आहेत मी.
अरे बापरे.
चित्रपट सेनेचं जेव्हा पुणे शहराचा पदाधिकारी म्हणून काम बघत होतो तेव्हा सगळी म्हणजे पॉपकॉर्नचं आंदोलन तुम्ही बघितलं असेल की पाच रुपयाचं पॉपकॉर्न तीनशे रुपयाला, म्हणजे ते भारतभर ते पी व्ही आरचं आंदोलन गाजलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म. हां, थिएटरमध्ये. हं.
तर अशी बरीच आंदोलनं के करून मी आज पक्षाचं तिकीट मिळवलेलं आहे. तर प्रवास सांगायचं म्हणजे तर कलाकार मी लहानपणापासूनच कलाकार आहे आणि राजकारण मला लहान लहानपणापासूनच मला राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे.
<chuckles> हं, हं.
म्हणजे खूप विलासराव देशमुख असतील, शरद पवार साहेब असतील किंवा गोपीनाथजी मुंडे असतील, प्रमोद महाजन साहेब असतील, या लोकांकडे बघून मी मोठं झालो आणि राजकारणात माझा रस वाढलेला आहे.
हो. हं, हं, हं. हं.
खूप लहानपणापासूनची इच्छा होती की मला आमदार व्हायचं, पण म्हणजे नंतर नंतर कळत गेलं की एवढं सोपं नाही, पहिलं नगरसेवक व्हायला पाहिजे.
<chuckles> हां.
आणि जसं जसं समाजकार्य करत आलो करत आलो करत आलो त्यानंतर कळा पक्षाचं तिकीट मिळवलं, मला मागच्या मागच्या वेळी प्रतिसाद मिळाला आणि म्हणून मी यावेळी पण प्रयत्न करतो आहे आणि नक्कीच यावेळेस बदल घडवण्याची माझी इच्छा आहे.
हं, हं. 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 हं.
म्हणून मी कलाकारच एक संवेदन संवेदनशील असतो असं म्हणतो आपण नाही का, कलाकार खूप संवेदनशील माणूस असतो.
हं. हो, बरोबर, बरोबर. हो.
तर आपल्या भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी किंवा त्या काय आहेत ते मला माहिती आहेत, मग त्याच्यावर काय काम केलं पाहिजे किंवा रस्ते, पाणी, लाईट याच्या पलीकडे आपण जाणार आहोत की नाही, की हेच बेसिक प्रॉब्लेम घेऊन आपण वर्षानुवर्षे भांडणार, असा मला नगरसेवक व्हायचं नाही आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
स्मार्ट सिटी तर स्मार्ट नगरसेवक पण व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी राजकारणाकडे वळालो आहे.
हां. आता अ, तू ज्या प्रभागातून उभं राहिलास, तर तुझ्यासमोर तुझ्या अपोजिट जी आहेत लोकं, ते खूप दिग्गज आहेत. त्यांचं काम खूप वर्षापासून ते ह्या राजकारणामध्ये आहेत. तर तू कसं ठरवलं की ह्यांच्या विरोधात उभं राहायचं?
बरोबर. खरं तर तुझ्या प्रश्नातच गंमत आहे. म्हणजे तू म्हणतेस की इतके दिग्गज लोक तुझ्या समोर आहेत, अपोनंट आहेत, आणि मग तू कशी तयारी करणार, कशी लढत देणार त्यांना?
हं. हो. हं. हां.
म्हणजे याला माझा उलट उलट प्रश्न आहे की दिग्गज असतील किंवा एवढे वर्ष नगरसेवक आहेत, सगळी पदं भोगलेली लोकं आहेत, वारसा वडील नगरसेवक वगैरे अशी असणारे लोक आहेत, मग माझा एक उलट प्रश्न असा आहे की मग सामान्य नागरिकांनी किंवा सामान्य कार्यकर्त्यांनी नगरसेवक व्हायचंच नाही का?
हं. हं. हं.
कोणीतरी डेअरिंग केली पाहिजे. म्हणजे लोक राजकारण्यांना, राज राजकीय नेत्यांना नावं ठेवतात, हे हे राजकारण घाण आहे वगैरे.
हं, हं. हं.
मी बाहेर बसून नावं ठेवणाऱ्यातलं नाही.
हं, हं.
मी मीच मला माहिती आहे मी काय चांगलं, मला राजकारण जर करायचं तर मी राजकारणात उतरलो पाहिजे.
हं, हं.
राजकारणात जर चांगली लोक उतरलीच नाहीत तर कसं चांगलं होणार ना?
हं. बरोबर. हं.
ठीक आहे, माझ्या मागे आर्थिक पाठबळ जास्त नसेल, पण काही लोक, बऱ्यापैकी लोक माझ्या पाठीशी आहेत.
हं, हं.
काही लोक भूलथापांना बळी पडतात आणि तुम्हीच म्हणालात की ते दिग्गज लोक आहेत, म्हणजे पंचवीस पंचवीस पन वीस वीस वर्ष, तीस तीस वर्ष उमेदवारी, म्हणजे इथं नगरसेवक आहेत, सगळी पदं भोगलेली, विरोधी पक्ष नेते असतील, सभागृह नेते असतील, महापौर असतील, अशी पदं भोगलेली व्यक्ती आहेत त्या.
हो, हो. हो. हं. हं, हं, हं. हं, हं. हो.
तर मग एवढी वर्ष जर ते आहेत तर मग तेच तेच प्रॉब्लेम काय यायला पाहिजे होते?
हं, बरोबर.
प्रॉब्लेम बदलले पाहिजे होते ना. म्हणजे आपण, आणि मी काय सामान्य माणूस आहे, म्हणून मी निर्णय घेतला की ठाम राहिलं पाहिजे.
बरोबर, बरोबर. हं. हं.
आणि मला माहिती आहे ते दिग्गज आहेत, त्यांच्या मागे आर्थिक पाठबळ त्यांना खूप आहे, पण माझ्या मागे मनुष्यबळ आहे, सामान्य लोक माझ्याबरोबर आहेत, म्हणून मी डेअरिंग केली.
हं. हं, बरोबर. क्या बात! आता तू ज्या भागातून निवडणूक लढवत आहेस, तर तिथं वस्ती भागसुद्धा आहे आणि सोसायटीसुद्धा आहे.
बरोबर.
तर तू ह्यांच्यासाठी काय काम करणार आहेस कुशल दादा?
माझं मेनली काम म्हणजे वस्ती भागात हे काम राहील माझं की मी शिक्षणावरती किंवा खूप लोकांची, माझे मित्रपरिवार आहेत वस्ती भागातले खूप, त्यांची मुलं नातवंड वगैरे कोण असतील लहान मुलं शिक्षण पूर्ण करत नाहीत ते, ते याच्याविषयी काउन्सिलिंग किंवा कारण मुळात शिक्षणच नसेल ना तर पुढच्या सगळ्या गोष्टी बिघडत राहतात.
हं. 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 हो, हं. हं, हं.
म्हणजे तुम्ही वस्ती भागातलं जर मुलं बघितलं ना आता तुम्ही तरुण मुलं किंवा बालावस्थेतली मुलं आहेत ना आत्ता खूप व्यसनाच्या अधीन आहेत.
हं. राईट.
याचा सगळ्यात फिरून फिरून विषय येतो की आता बाबासाहेबांनी सांगितलं आपल्याला शिक्षण म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
हं. हं, हं.
शिका हा पहिला मुद्दा असेल माझा.
हो. हं.
शिक्षण जर मिळालं ना त्या फॅमिलीतल्या त्या मुलाला किंवा मुलीला तर पुढे जाऊन तो व्यसनाच्या मागे लागणार नाही किंवा व्या वाईट विचार त्याला शिवणार नाहीत किंवा संस्कारी म्हणण्यापेक्षा त्याचं क कला आणि क्रीडा या क्षेत्राकडे मी वळवण्याचा प्रयत्न करेल.
हं. हं, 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 हं. हं. हं, हं.
म्हणजे प्रत्येक मुलाला एकतर आपला भाग जसा म्हणालो आपण कलाकारांचा हा प्रभाग आहे, खूप मोठे मोठे कलाकार या भागात होऊन गेले, तर त्याचा उपयोग मी इथं शिबिरं राबवण्याचा प्रयत्न करेल की जेणेकरून लहानपणातच मुलांना कलेची आवड निर्माण होईल किंवा स्पोर्ट्सचे मी म्हणजे कॉम्पिटिशन घेईन, ऑर्गनाईज करेन त्यांना.
हं. हं. हं, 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 हं. हं.
जी जी लोक आत्ता ऑलिम्पिक लेवलची मुलं आहेत की मागच्या वेळी मी काही लोकांना म्हणजे तळजाई वसाहतमधल्या काही मुलं आहेत म्हणजे ती वर्ल्ड चॅम्पियनशिप ते चायनाला गेले होते ते कराटेसाठी, ब्लॅक बेल्ट मुलं आहेत सगळी, आर्थिक परिस्थिती नव्हती त्यांची, तर मी थोडीफार मदत केली होती त्या लोकांना.
हं. हो. हो. हं. हं.
पण मला त्याच्यात कळून आलं की अशी खूप लोकं आहेत आपली इथं, खूप मुलं आहेत की तुमच्याकडे पोटेन्शियल आहे पण त्याला आर्थिक पाठबळ नाही आहे किंवा सपोर्ट कुठून तरी मिळत नाही आहे, तर याच्यावरती मी काम करण्याचा भर देईन मी कला आणि क्रीडा मुलांच्या.
हं. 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 हं, हं, हं. हं. ओके. आणि सोसायटी जे आहेत त्यांच्यासाठी काय काम करशील?
खरं तर मी पहिल्यांदा सोसायटीच्या लोकांचं, नागरिकांचं मी पहिले व्हॉट्सअप ग्रुप बनवेन, कारण आत्ता सगळं व्हॉट्सॲपवरती युनिव्हर्सिटी चालू आहे आपली, पण त्या व्हॉट्सॲपवरती मी तक्रारपेटी असा ग्रुप बनवेल की तुमच्या सोसायटीमध्ये जी काय तक्रार असेल ती इथं व्हॉट्सॲप करा आणि तुमच्या ताबडतोब तुमची जी काय कंप्लेंट असेल ती त्याच्यावरती सोल्युशन झालेलं मिळेल तुम्हाला.
ओके. हं. हो. हं. हं, हं, हं. हं. हां. हं.
सोसायटींमधले नागरिक खरं तर सुजाण असतात, त्यामुळे त्यांना हे मी जे पॉईंट्स सांगितले वस्तीचे ते लागू होत नाहीत, कारण की त्या ते उलट आपल्याला सजेशन देऊ शकतात, मला मदत करू शकतात की मी तुमच्यासाठी काय करू शकेन, त्याच्यावरती मला सजेशन देऊ शकतील, ते सल्ला देऊ शकतील आणि मग त्याच्यावरती मी काम करेल.
हं. हं. हो, बरोबर. हं, हं.
जसं की ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र वगैरे राबवण्याचं काम करेन मी.
हं.
त्याच्यानंतर आपल्या या सोसायटी भागांमध्ये म्हणजे खरं सांगायचं तर सहकारनगर दोन जो भाग आहे या प्रभागातला, तिथे खूप दिग्गज कलाकार म्हणजे जसं मी सांगितलं मग साहित्यिक आणि ज्येष्ठ कलाकार राहतात तिथं, त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी कलाकारांसाठी किंवा येथील इथली पुढची पिढी कलाकार होण्यासाठी किंवा या क्षेत्रात काम करण्यासाठी त्यांच्या त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी काहीतरी प्रोग्राम राबवेल.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
गुडलक चौकात जसा कलाकार कट्टा आहे, इथं तसा कलाकार कट्टा म्हणजे खूप मोठं काहीतरी होऊ शकलं असतं, पण ते खेद वाटतो की ते झालेलं नाही, ते मी करण्याचा प्रयत्न करेन.
हां, हां. नाही आहे तसं. हं. हं. ओके, तर कुशल दादा समजा तू निवडून आला तर तू कलाकार म्हणून काम करणार आहेस का, की नाही तू राजकारणातच आता काम करत राहणार आहेस?
नाही नाही, मी कलाकार म्हणून पण काम करत राहणार आहे, कारण कलाकार आहे म्हणून मी संवेदनशील आहे असं मला वाटतं आणि त्याचा उपयोग उलट राजकारणात चांगला होईल.
हं. हो. हं, हं.
आणि आधी कित्येक लोक आहेत की कलाकार असूनसुद्धा राजकारणात सक्रिय आणि चांगली सक्रिय होती आणि आहेत.
हं. हं. आता थोडासा एक भावनिक प्रश्न आहे. अ, नुकतंच काही दिवसापूर्वी बाबा तुझ्या बाबांचं निधन झालं, तर बाबासुद्धा समाजकार्यामध्ये अ, खूप ॲक्टिव्ह होते आणि तू आता राजकारणात उतरतोयस, तर आज बाबा असते तर तुला काय वाटतं, ते काय म्हणाले असते तुला?
बाबा म्हणजे मी वडिलांना भाऊ म्हणायचो आम्ही सगळे, किंवा सगळी लोकच त्यांना भाऊ म्हणायचे.
हं, हं.
तर भाऊंनी मला आत्ता शाबासकी किंवा पाठीवर थापच दिली असती. त्यांनी मी दोन हजार सतराला जेव्हा थांबलो ना, त्यावेळेस जी काही मला मतं पडली ते त्यांच्या पुण्याचीच कमाई होती.
हं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ससूनमध्ये माझे बाबा वडील माझे
हं.
आरोग्य अनुशासक म्हणून रिटायर झाले तिथनं.
ओके.
पस्तीस चाळीस वर्षांची त्यांची सर्व्हिस होती. या सर्व्हिसमध्ये त्यांनी या भागातला असा एकही पॉलिटिशियन नाही की माझ्या वडिलांकडे काम घेऊन गेलं किंवा मदतीसाठी ससूनचं काही जरी मदत लागली तर इथले प्रत्येक पॉलिटिशियन अजूनही मला, माझ्या मोठ्या भावाला, लहान भावाला, तिघा भावांना फोन करतात की माझा भाऊ तर आता तिथंच सर्व्हिसला आहे ससून, म्हणजे डॉक्टर होता, आता बारामतीला आहे.
हं. हां. हो, हो.
पण वडिलांच्या म्हणजे त्या सवयीमुळे आम्हाला तिघांना मदत करण्याची सवयच आहे म्हणजे.
हं.
आणि वडील तर म्हणजे मी सांगतो तुम्हाला की या पस्तीस चाळीस वर्षात आहे ना इतक्या लोकांची त्यांनी मदत केली, इतक्या लोकांची. म्हणजे मागच्या वेळेस मी प्रचाराला जिथे जिथे जात होतो ना,
हं. हं.
ज्यांना kushal shinde माहीत नाही पण वडील माहिती आहेत, अरे तू भाऊंचा मुलगा ना, अशी खूप मतं मला पडलेली आहेत.
हां.
आणि तोच मदत करण्याचा जो गुण आहे तोच माझ्यात उतरला आहे असं मला वाटतं.
तुझ्या हातात आलं. हं.
माझ्या वडिलांचं म्हणजे ससूनला म्हणजे कोणी मदत घेऊन गेलं ना तर अनोळखी लोकं असू दे कोणी असू दे, वडील त्याला काय मदत करायची असेल पेशंटला किंवा काय नातेवाईकांना, पहिल्यांदा त्याला कॅन्टीनमध्ये न्यायचे, चहा नाश्ता वगैरे चालायचे, अनोळखी व्यक्ती असला तरी.
हं. हं, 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 हं. अच्छा.
तर त्याचं महिन्याचं बिल एक त्या काळापासून पाच ते सहा हजार दहा हजार असं बिल व्हायचं महिन्याचं वडिलांचं. म्हणजे पगार झाला की पहिले हे पैसे कट व्हायचे.
हां. हं.
त्यांची आता रिटायरमेंट म्हणजे झाल्यानंतर, आता काल निधन झाल्यानंतर त्यांचे मित्र जे आम्हाला सांगत होते, म्हणजे भाषणातही काही लोकं म्हणाले की भाऊंचा अर्धा पगार लोकांचं चहा पाणी करण्यात जायचा, आदर आतिथ्य आदरातिथ्य म्हणतो ना आपण, करण्यात, आणि मग मदत करायची ते लोकांना.
हं. हं. हां.
त्यामुळे भाऊ असे लोकांना भावनिक असं अटॅचमेंट आहे भाऊंविषयी की हा माणूस मदत नाही मनापासून मदत करतो.
हं. माणसं जपली त्यांनी खूप.
खूप माणसं जपली त्यांनी आणि खूप त्यामुळेच त्यांच्या निधनाला म्हणजे जनतेचा सागरच आला होता असं म्हणता येईल आपल्याला.
हं. आलं.
आज त्यांना भारी वाटलं असं वाटलं असतं की आज तू परत समाजकार्यासाठी एक पाऊल पुढे टाकले.
नाही, खूप शंभर टक्के शंभर टक्के. आमच्या तिघा भावांमध्ये माझ्यावरती त्यांचं म्हणजे सामाजिक कार्यात उतरण्याचे जे सगळं वारसा आहे ना, तो मीच जपला आहे आणि त्यांना खूप चांगलं वाटलं असतं.
हं, हं. हां, हां, हां. <chuckles> हं. तर कुशल निवडणूक जवळ आल्या तर मी मोस्टली बघितले की राजकारणी लोक साड्या वाटप म्हणा, भांडी वाटप म्हणा, म्हणजे ते काहीही वाटू शकतात. तर मधी मी तुझी पोस्ट बघितली होती, मे बी तेव्हा निवडणूक पण नव्हती, पण तू काय ते पेट्रोल वाटप केलं होतं.
हां हो, म्हणजे दोन हजार एकवीस बावीसला बावीसमध्ये काय होतं की हे जे पॉलिटिशियन आहेत, इलेक्शन येणार म्हणून हे काय करतात, म्हणजे आपल्या भागात पण हे चालू होतं माझ्या भागात की चष्मे वाटप, उटणं वाटप, दिवाळी आली की उटणं वाटप वगैरे.
हां. ओके. हां. हो. <laughs>
माझं खरं तर ते उत्तर याच्यासाठी नव्हतं की मी काय, मी पण सामान्य नागरिक आहे, मी काय खूप म्हणजे श्रीमंत घरातला व्यक्ती नाही आहे.
हं, हं, हं. हो.
जे काही कष्टाचे पैसे मी काम करायचो त्याच्यातून साठवलेले पैसे होते आणि मी याच नगरसेवकांना म्हणजे चपराक द्यायची म्हणून मी आहे ना एक माझ्या म्हणून हे उदाहरण द्यायचं म्हणून एक का काम केलं होतं.
हं.
म्हणजे माझं वाढदिवसाचं निमित्त होतं फक्त.
हं.
मी तीन दिवस कार्यक्रम ठेवला होता.
बापरे!
पहिल्या दिवशी भाजी वाटप, म्हणजे आज घरात एखादी महिला आहे, गृहिणी आहे किंवा बहिणी, आया बहिणी आहेत आपल्या, त्या बाईला घरात जेवण बनवायचं असतं, तिला भाजी लागते.
हं. हं, हं. बरोबर. हं. हं.
ते भाजीपाला मी आठवड्याची भाजी फ्री दिली होती.
बापरे!
म्हणजे पद्मावतीमध्ये किंवा सहकारनगरमध्ये कुठल्याही भाजीच्या स्टॉलवर जायचं, हातगाडीवर जायचं किंवा दुकानात किंवा जिथे कुठे भाजी मिळते तिथं तुम्ही पैसे नाही द्यायचे.
हं. हं. हं.
माझं वाढदिवसाचं कुपन द्यायचं, टोकन द्यायचं, आठवड्याची भाजी फ्री.
अच्छा. हां.
हां हां तर साठ रुपयाची भाजी तिला फ्री मिळाली.
ओह! वॉव! हं, हं.
त्यानंतर त्याच माता भगिनींनी मला खूप आशीर्वाद दिले. म्हणजे ते हा वेगळा पॉईंट आहे, पण मी केलं हे राजकारण्यांसाठीच की तुम्ही जर मदत करायची आहे ना, मी दुसऱ्या दिवशी दळण वाटप केलं होतं.
हो. हं, हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे गिरणीत जायचं, पाच किलो दळण दळून दिलं जाईल फ्री, फ्रीमध्ये पाच किलो दळण फ्री.
हं. हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे घरात बाईला जेवण बनवलं या दोन गोष्टी लागतात.
लागतं. हो.
आणि दुसरं म्हणजे पुरुषांसाठी काय करावं, तर माझ्या डोक्यात कल्पना आली की एकशे सात रुपये लिटर जेव्हा पेट्रोलचे भाव वाढले होते, म्हणजे खिशाला झळ बसते ना प्रत्येक घरातल्या पुरुषाच्या, तर त्याचं ओझं कमी करण्यासाठी काय करावं, तर मी एक litre petrol free Bhapkar petrol पंपावरती मी ॲडव्हान्स देऊन माझे मित्रपरिवार सगळे स्वयंसेवक थांबले होते.
हं, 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 हं. हो, हो. हं, हं, हं. बरोबर. ओह!
शंभर कुपन झाले की लगेच जागेवरती पैसे द्यायचे ते.
हं. <chuckles>
आणि अडीच हजार लोकांना पेट्रोल वाटप, अडीच हजार बायकांना दळण वाटप, अडीच हजार महिलांना भाजी वाटप, हे मी कार्यक्रम घेतला हा.
हं, हं, हं.
तर काही लोक मोठे नेते माझ्याकडे बघायला आले की हा खरंच पेट्रोल वाटतोय का, पण हे खरं तर सडेतोड उत्तर होतं या लोकांसाठी की जी लोकं नागरिकांना म्हणजे
<chuckles> हं. बरोबर.
हं.
आमिष दाखवून म्हणजे काय समजतात तुम्हाला, मला कळत असेल तुम्हाला मला काय बोलायचं, काय समजतात नागरिकांना.
हं. कळलं. हं, हं.
पण तर मला असं दाखवायचं होतं या कृतीतून की तुम्हाला चष्मे उठणं बिटणं हे वाटण्यापेक्षा जे लागतं ना घरात त्यांना, की जे रोजच्या जेवणात महिलेला का काटकसर करून तिला जी भाजी बनवावी लागते की चपाती भाजी बनवावी भाकरी बनवावी लागते, ते दळण द्या ना, किंवा त्याच्यावरती काम करा.
हं. हो, बरोबर. हं. हं. हं, हं. हं. हं.
किंवा पेट्रोलचे भाव कमी होत नाहीत ना, तुम्ही पेट्रोल कमी करा ना.
बरोबर. हां.
हे माझं सडेतोड उत्तर होतं खरं तर त्या लोकांसाठी.
हं.
आता ज्यांना जे समजायचं ते समजले, पण फायदा असा झाला की लोकांना माझ्याकडून मदत पण मिळा मिळाली आणि ज्यांना जे उत्तर पाहिजे होतं त्यांना ते मिळालं.
ओके. हं. हं, बरोबर. ओके.
आणि आणखीन एक की मी जर सामान्य नागरिक असताना जर पेट्रोल वाटप, दळण वाटप किंवा भाजी वाटप ह्या गोष्टी करत असेल तर मग लोकांनी विचार करण्यासारखं आहे की मी जर नगरसेवक झालो तर मी काय काय करेल लोकांसाठी.
हं. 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 हो, अगदी. <laughs> सो thank you कुशल दादा. मी जे काही प्रश्न तुला विचारले त्याचं एकदम सडेतोड तू उत्तर the less आणि तू इतक्या तुझ्या प्रचाराच्या गडबडीमध्ये असताना तू वेळात वेळ काढून माझ्या podcast साठी खास आलात. आणि मला जो प्रश्न पडला होता की कलाकार आणि राजकारणात प्रवेश करतोय, तर ह्याचं उत्तर मला मिळालं आहे. तर thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. आणि तुला काही ऑडियन्सला सांगायचं तर सांगू शकतोस.
हां, खरं तर धनुताई तुझे मनापासून आभार, कारण की मी तुझ्या माध्यमातून मला प्रचाराला तर एकतर फार कमी वेळ मिळालेला आहे आणि तुझ्या माध्यमातून मी एका व्हिडिओमध्ये इतक्या साऱ्या लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं आहे.
हं. हो.
तर मी नागरिकांना आवाहन करेल की प्रभाग क्रमांक छत्तीस सहकारनगर पद्मावती, मग या भागातील तुम्ही स्वतः नागरिक असाल किंवा तुमचे कोणी नातेवाईक मित्र मित्रमंडळी या भागात असतील तर त्यांना आवर्जून सांगा की मनसेचा एक marathi माणूस आणि एक सामान्य कार्यकर्ता मनसेमधून आपल्यासाठी लढतोय.
हं.
प्रभाग क्रमांक छत्तीस ड गटातून सहा नंबरचं माझं बटन आहे, शिंदे कुशल बळवंत माझं नाव आहे आणि रेल्वे इंजिन ही खूण आहे.
<laughs>
तर रेल्वेच्या इंजिनच्या समोरील बटन दाबून आपण मला मतदान करून या नगराची सेवा करण्याची संधी द्याल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
ओके, सो तुला खूप खूप शुभेच्छा कुशल दादा. तू एक उत्तम कलाकार आहे, माणूस तर खूप उत्तम आहेस तू आणि राजकारणी पण तेवढंच उत्तम ठरशील असं अपेक्षा करतो आम्ही. Thank you so much आणि तुमच्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद तुम्ही आज माझा podcast बघितल्याबद्दल. अशाच वेगवेगळ्या podcast चे कॉन्टेंट बघण्यासाठी माझ्या चॅनलला Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.